Hold up, now do what you do. Get loud, go ahead, get loose. Get down to business, tell everyone nothing's off limits. You can have anything you want.
Good morning friends. सकाळ म्हणाल तर एकदम छान सुरुवात झालेली आहे. उशिराच आम्ही उठलो 8:30ला आणि व्ह्यू म्हणाल तर एकदम मस्त.
जंगल व्ह्यू आहे थोडासा, हिल व्ह्यू.
हा, आणि आंब्याची झाडं <laughs>
आंब्याची झाडं भरपूर आहेत तिथं.
खूप खूप. मी आता मगाशी म्हणत होते की हे आंबे काढत असतील की आतच ठेवताय. हा,
हम्म.
इतका सुंदर व्ह्यू आहे ना, म्हणजे मन प्रसन्न झालं, आणखीन काय हवं.
या.
आणि काल तर तो म्हणत होता तुम्ही मस्त सकाळी बसून इथं चहा घ्या, पण काय होतं माहितीये का, चहा नाश्ता आम्ही खाली करतोय, त्यामुळे इथं असा काय आम्हाला चहाचा आस्वाद घेता आला नाही व्ह्यू बघत. पण 5-10 मिनिटं इथं बसू मुलं आवरेपर्यंत. येस, असं आमची म्हणजे सुरुवात होतीये. 9:30 वाजले आणि आम्ही चाललेलो आहोत ब्रेकफास्टला. मी आणि पूर्वा रेडी झाले, म्हणजे आंघोळ वगैरे सगळी झाली. ओंकार आणि त्याचा डॅडा मात्र ब्रेकफास्ट करून आल्यानंतर करते. सो 9:30 8:30ला उठलो आज आम्ही. व्हेकेशन म्हणल्यानंतर कसं आरामात व्हायला हवं नाही का? आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी सगळेच प्लेसेस आणि सगळ्याच गोष्टी पाहायला हव्यात असं नाही आहे. आम्हाला मात्र फॅमिलीबरोबर छान क्वालिटी टाईम स्पेंड करायचा होता, त्यामुळं आमचं अगदी निवांत सुरू आहे. रात्री आम्ही झोपताना प्लॅन केला होता की आज सकाळी ना ब्रेकफास्ट झाल्यानंतर चर्च बघायला जायचं आणि म्युझियम, पण आत्ता तो प्लॅन कॅन्सल झालेला आहे. सकाळी उठल्यानंतर आम्ही चर्चला उद्या जातो आहे आणि आता ब्रेकफास्ट करून मुलांना घेऊन जाणार आहोत बीचला. कालच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही गोव्यात कुठल्या हॉटेलमध्ये राहिलेला आहात. काल मी डिटेलमध्ये सांगितलं होतं आम्ही हयातमध्ये थांबलेलो आहोत, पण व्हिडिओ मोठा होता, मे बी स्किप करून पाहिल्यामुळं त्यांना कळालं नसेल. पुन्हा एकदा सांगते की आम्ही हयातमध्ये थांबलेलो आहोत. चला तर या हॉटेलमधला ब्रेकफास्ट कसा आहे ते बघूयात, किती ऑप्शन्स आहेत ते पण बघूयात. काल कोल्हापूरला आम्ही ना सयाजी हॉटेलमध्ये थांबलो होतो ना, तिथला ब्रेकफास्ट अप्रतिम होता, आम्हाला खूप आवडला. खूप सारे ऑप्शन्स होते फूडमध्ये.
वाव.
इथं पण खूप भारी ब्रेकफास्ट आहे, खूप जास्त ऑप्शन्स आहेत. एवढ्या गोष्टी आपण खात नसतो पण बघायला खूप भारी वाटतं आणि वेगवेगळी लोकं वेगवेगळ्या ठिकाणाहून येत असतात, तर मला असं वाटतं की प्रत्येकाच्या आवडीच्या गोष्टी इथं ठेवलेल्या असाव्यात. प्रत्येकजण आपापल्या आवडीच्या गोष्टी खाऊ शकतं आणि इतके ऑप्शन्स असतात ना, आपण ही न खाल्लेली गोष्ट इथं ट्राय करू शकतो नाही का. या ब्रेकफास्टसाठी आपल्याला काही पैसे द्यायचे नाही आहेत, हा फ्री आहे. आपण इथं रूम घेतलेली असती ना, त्यामुळं त्यांनी कॉम्प्लिमेंटरी हा ब्रेकफास्ट आपल्यासाठी ठेवलेला असतो. आज आहे आमच्या ट्रिपचा तिसरा दिवस आणि गोव्यातला दुसरा दिवस.
मला
असं नेहमी वाटतं की 6 महिन्यातून एकदा किंवा ॲटलिस्ट वर्षातून एकदा तरी अशी ट्रिप हवी जिथं ना मला म्हणजे काहीच काम नसणार आहे, cooking नाही, क्लीनअप नाही, घराचं टेन्शन नाही, कोणाकडून काही काम करून घ्यायचं नाही आहे, स्वतःलासुद्धा जास्त कशात लक्ष द्यायचं नाही आहे. घरी आपण ना सगळ्यांसाठी फूड प्रिपेअर करतो आणि अगदी प्लेटमध्ये घालून त्यांच्यासमोर ठेवून सर्व करतो, खाका म्हणून पाठी लागतो आणि आपण मात्र याच्यामध्ये विसरून जातो स्वतःला. बाहेर आल्यानंतर कसं छान आहे ना, प्लेट भरलेली समोर आहे, cooking वगैरे काही नाही, मग खाण्याचा आस्वाद घ्यायला पाहिजे. म्हणून मी जेव्हा जेव्हा बाहेर येते ना मनसोक्त खाते. रोज स्वतःच्या हातचं खाऊन खाऊन तसाही कंटाळा आलेला असतो, त्यामुळं अधूनमधून असं बाहेर खायला मला आवडतं.
What is the reason you came here, Onkar?
Swimming pool and hotel.
Or swimming in the?
Beaches and pools. Oh, there's an indoor pool right there.
Okay. Why you came, Poonam? And you? Why you came to Goa?
Why'd I come? Because you guys said you were going, and I was like, all right, bet, I'll come.
Me. Right.
Like, I didn't really have a choice, man.
I thought you came to Goa for crab and fish.
I can have the crab and fish in Pune too.
Yeah, you had cravings for crabs and no.
Very pure, fresh. Where?
Crab. Crab. Crab.
रोडच्या साईडला जशी चहाची टपरी असती ना, एकदम कडक चहाची, तशीच इथं त्यांनी ठीम ठेवलेली आहे आणि मला खूप छान वाटलं. बरण्यासुद्धा अशा ठेवलेल्या आहेत भरून खाऊनी.
चहा ब्रेकफास्ट झालाय आणि आता चहा घेऊ. अरे इकडं
बरोबर बऱ्याच जणांना असं स्नॅक्स खायची सवय असते, तर बरणीमध्ये जे स्नॅक्स आहे ना ते आपण घेऊ शकतो. इथं बाकरवडी आहे, टोस्ट आहे, चकली आहे, बिस्किट आहे, गाठीचा म्हणजे फरसाण आहे, शेव आहे. किती छान ना.
कडक चहा गोव्यामध्ये.
Yeah. Okay. Hi. So this is the day two. Yeah.
Yeah, this is day two.
Uh-huh.
Day two.
Huh.
What did you have for breakfast?
I have a croissant and a muffin, and that's it.
Okay.
I had sugary food. Yeah, yeah, lunch. Cookies, donuts, bread, milk. Yeah.
Okay.
A pancake.
Okay.
Pancakes.
And what are the plans now from here after?
Now what? What are we gonna do? Go to the beach.
Watermelon. No, we're gonna go.
We're gonna go to a church, and then we're gonna go to the beach.
I think you liked the beach yesterday a lot.
I really liked it.
Oh.
I thought we were gonna go this morning, but I guess we're not.
Oh, okay.
Something.
Okay.
गरम आहे, गरम आहे, बी केअरफुल, कोल्ड होऊ दे. बस.
छान ब्रेकफास्ट झाला. पूर्वाने नेहमीप्रमाणे थोडाच खाल्ला.
सकाळचं काय मला सवय नाही एवढं खायला.
खाण्याची. हा, correct.
Oh, isn't it cool?
How is it?
Bye bye, people. Hello. Ooh.
Hmm. Look. Hmm.
Oh, there's little bumblebee.
ओमकारला ना या लिफ्टमधून वर जायचं होतं, म्हणजे वर जाऊन खाली यायचं होतं. डेकोरेटिव्ह अम्ब्रेला लावलेल्या आहेत ना, त्या खूप छान दिसत आहेत, म्हणून त्याचा डॅडा आणि तो गेलेत. आणि या बाजूला त्यांचं ना जिम आहे, स्विमिंग पूल पण आहे. तर आपण हे काय करत बसणार नाही आहोत, फक्त बीचवर जायचं आहे, गोवावाले बीच पे बस. ॲक्च्युली चर्चला जाणार होतो म्हणून मी आणि पूर्वानं असा लॉंग ड्रेस घातला होता, पण आता तो प्लॅन कॅन्सल झालेला आहे. आता आम्ही चाललेलो आहोत बीचवर, तर रेडी होतो आणि मग भेटूयात.
Oh, run upside down.
चला, आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता चाललेलो आहोत बीचला.
How do I look?
You look like my dad. You look like somebody I know. I really can't put my finger on it, but you really look like somebody I know. Maybe you as well.
Come on. First time we'll go.
Hey Purva, ready?
Hi, we're ready. So now we're gonna go to the beach again, but this time we wore swimsuits so we can actually swim.
Okay, पूर्वानं ऑलरेडी स्विमसूट घातला, जेणेकरून तो वेट झाला तरी लगेच ड्राय सुद्धा होतं ना.
Yeah.
So yes, पूर्वाचा असा लुक आहे. मी पूर्वाला आता सांगत होते, इथं बस पण असते आणि त्यामध्ये बसून आपण पूर्ण गोवा दर्शन करू शकतो. ते आपल्याला वेगवेगळे छान छान ठिकाणं दाखवतात म्हणून ते आम्ही पुढच्या वेळेला कधी तर करू. गोव्याला येणार म्हटल्यानंतर आधीच आम्ही काही गोष्टी पाहून ठेवल्या होत्या की इथं काय काय पाहण्यासारखं आहे, कुठं कुठं जाता येईल. इथले समुद्रकिनारे जे बीचेस आहेत ते सुद्धा बघितले होते वेगवेगळे, आणि अभयारण्य असेल, किल्ला, धबधबा, खूप सुंदर अशी प्राचीन मंदिरंसुद्धा आहेत. आणि गोवा तसा एका ट्रिपमध्ये फिरून होणारा नाहीच आहे. पहिल्यांदा आम्ही आलेलो आहोत ना, त्यामुळे मुलांना सुद्धा क्रेज होतं बीचचं. त्यामुळे मुलांना रोज आम्ही बीचवर घेऊन जाणार आहेत, मनसोक्त ते ओशनमध्ये खेळतील. आता आम्ही बागा बीचकडे चाललेलो आहोत आणि जाता जाताना भरपूर आम्हाला शॉप्स दिसत आहेत. शॉपिंग म्हणाल तर माझा आवडता विषय. इथं स्ट्रीट शॉपिंगसुद्धा भरपूर लोक आवर्जून करतात. पहिला बीचवर जाऊ, मुलं मनसोक्त खेळतील, यायच्या वेळेला थोडीफार स्ट्रीट शॉपिंग नक्कीच करेन. पण आता जाता जाताना आपण ह्या सगळ्या गोष्टी बघत जाऊयात.
तर आता आम्ही बागा बीचला आलोय. कुठलं बाळ? मला या शॉपमधून काहीतरी बघायचं होतं आणि आम्हाला ना सुविनरसुद्धा घ्यायचं होतं. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो ना त्या ठिकाणची आठवण म्हणून एक सुविनर घेऊन येतोच. पूर्वा, आल्याला काय शॉपिंग केलीस दाखव.
A bandana.
तसं आम्ही बागा बीचवर पोहोचलेलो आहोत आणि आल्या आल्या पहिलं काम मी करते ते म्हणजे सनस्क्रीन लावण्याचं. आम्ही चौघांनीही भरपूर सनस्क्रीन लावलेली आहे हातापायाला, फेसला वगैरे.
Puru, are you ready for the...
Yeah.
Come on, let's go then. Why you're like standing there and waiting? Come on, come on, come on, let's go.
Go, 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 go.
आणि तिचा डॅडा गेलेले आहेत वॉटर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी, पॅरासेलिंग ते करतील. ओमकारला ते अलाव नव्हतं लहान असल्यामुळं, त्यामुळे तो थोडासा नाराज झालेला आहे आणि आम्ही दोघं निवांत असं अम्ब्रेला खाली बसलेलो आहोत. ते येईपर्यंत मस्त टाइमपास तिथं करू. तर मी जिथं बसलेले आहे ना त्याचे चार्जेस म्हणाल तर एका तासाला 100 रुपये असे आहेत. या बीचवर ना भरपूर लोकं दिसत आहेत आणि स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसुद्धा बऱ्यापैकी आहेत. काल आम्ही गेलो होतो ते कंडोलियम बीचला गेलो होतो. हॉटेलपासून जवळ असल्यामुळं आम्हाला ते इझी झालं होतं.
Omkar, काय बनवतोयस?
And the boat,
Hi there. We're in a boat and we're gonna go. What are we doing?
parasailing.
What's that?
It's like, you know, that big parachute.
Yeah. I don't see no parachute.
That's, yeah, it's there.
Oh.
Or maybe it will be in this boat only. In this boat only they will release the parachute.
Uh-huh. All right.
Yeah. Puru, I guess you are enjoying the ride.
Yeah. It's fun. Don't you dare jump that boat.
I want. Yeah.
So, how the experience so far? Ashaki, what humidity. So we are just transferred from one boat to the other boat. The boat transfer happened. Okay.
Hold up, now do what you do. Get loud, go ahead, get loose. Get down to business, tell everyone nothing's off limits. You can have anything you want.
Ready? Now,
पूर्वाना खूप स्ट्रॉंग गर्ल आहे. नेहमी मी तुम्हा सर्वांना म्हणत असते, पण कौतुक करावंसं वाटतंच, कारण ती आहेच तशी. तिला असे थ्रिलिंग आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला खूप आवडतात. मला तर 4 वेळा गरगरला असतं आणि 5 वेळा उलट्या केल्या असतात, <laughs> कारण समुद्रामध्ये जेव्हा बोटमधून आपण जातो ना, ती खूप हलते अशी. त्यामुळे मला थोडंसं गरगरतं, ओशन सिकनेस होतो. मी पाहिले काही लोकांना असा त्रास होत असतो. पूर्वाला ह्या सगळ्या गोष्टी करायला आवडतात. ॲक्च्युली ती गुड स्विमरसुद्धा आहे. 5 लेवल तिच्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि आम्ही तिला कधीच कोणत्या गोष्टीला नाही म्हणत नाही. फुल सपोर्ट असतो आमचा.
Tell everyone you can have anything you want. Anything, anything, anything. If you want it, you can have anything. If you want it, you can have anything you want. With that brand new style, watch 'em all get wild. Now do what you do. If you want it.
Purva, parasailing कसं होतं? स्केअर झाली? ओमकार,
You can have anything you want. If you want it, you can have anything. If you want it, you can have anything you want.
लय वेळ लागला.
With that brand new style, watch 'em all get wild. Now do what you do. Tell everyone you can have anything you want.
Hello friends, तर मस्त आम्ही मजा करतोय. ओमकार आणि त्याचा दादा नेहमीप्रमाणे काहीतरी शोधत आहेत आणि पूर्वा. ऊन झालंय आता थोडंसं.
वेळात आम्ही जेवायला जाऊ. हॅलो फ्रेंड्स, चला नवीन मेंबर दिसतील आता. <laughs> ओळख करून दे ना.
हा माझा खूप जुना मित्र, माझ्या हायस्कूल पासूनचा आमचा मित्र.
हो,
आणि गोव्याला तो लकीली काल आलेला आणि आज भेटला मला.
<laughs> Yes.
It was like very happy coincidence.
हा हा, दिसतंय चेहऱ्यावरून आनंद. <laughs>
हा.
हा, फोटो काढू. Omkar, let's go, lunch time.
ओमकारला ना 15 मिनटं आधीपासून चल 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 म्हणावं लागतं, त्याला पाण्यातून बाहेरच यायचं नाही. आम्ही बीचवरच ना जे रेस्टॉरंट आहे तिथं लंच करतोय. पूर्वानं लंचमध्ये क्रॅब मागवलेला आहे. जेव्हापासून गोव्याचा प्लॅन सुरू झाला होता ना तेव्हापासून तिच्या डाडाला फिश खायचा होता आणि पूर्वाला क्रॅब खायचा होता. मी क्रॅब कधी खाल्लेला नाही आहे. पूर्वानं तिच्या डॅडानं एकदा कधी तर रेड लॉबस्टर USमध्ये असताना खाल्ला होता. इथं पहिल्यांदाच अशी वेळ आहे क्रॅब खाण्याची आणि त्यांनी कटरसुद्धा दिलं आहे. ते कसं खायचं हे सुद्धा अजून माहीत नाही आहे आम्हाला. बघू आता पूर्वा एक्सपेरिमेंट करतीये कसं खायचं वगैरे आणि कटरनं कट करून हळूहळू ती खाईल. मला असं लहानपणीच आठवतंय, पावसाळ्याच्या दिवसात ना एका सायकलवरून माणूस यायचा फिश आणि असे खेकडे वगैरे विकायला आणि आजी असे फ्रेश खेकडे घ्यायची आणि त्याचा रस्सा करायची आणि नेहमी म्हणायची हाडांसाठी वगैरे तब्येतीसाठी चांगला असते, खा खा.
मी ते
कधीच खाल्लं नाही माझ्या लाईफमध्ये मी खेकड्याचा रस्सा वगैरे नाही ट्राय केलेला कधी. कारण जेवणच करत नाही आहे, त्याला फक्त पाणी हवं आहे आणि एक स्लाईस फक्त नानची खाल्ली आहे त्यानं. आमचं छान लंच झालं आणि फ्रेंड्सबरोबर गप्पा मारत जेवणाचा आस्वाद आम्ही घेतला. ते आत्ताच गेले आणि मुलांना पुन्हा बीचवर खेळायचं आहे. मनसोक्त आम्ही खेळायला त्यांना सोडलेलं आहे. जोपर्यंत त्यांचं मन भरत नाही ना तोपर्यंत आज आम्ही इथून जाणारच नाही आहे. खेळू देत जेवढं त्यांना खेळायचं आहे तेवढं.
मला काय म्हणाल कळलं का? काल संध्याकाळी आलो होतो ना, छान वाटत होता. आणि आता सुद्धा ऊन म्हणाल तर असं कडक पोळणार नाहीये. जवळपास 4 वाजलेत. लंच करून आम्ही इथं आलो आणि फ्रेंड्स बरोबर आले होते, तर फ्रेंड्स आत्ताच गेले. तसं मुलांना मोह आवरत नाही नाही का असं पाण्यात खेळण्याचा, त्यामुळे आम्ही थांबलोय. एक अर्धा तास थांबू आणि आम्ही पण निघू. हॉटेल जवळच आहे, 10 मिनिटं अंतरावरच.
आत्ता जे मी पायात अँकलेट घातलेलं आहे ना ते बीचवरच घेतलं. बरीच लोकं असं काही ना काही विकायला येत असतात, तर ते 80 रुपयांना एक म्हणाली आणि 2 घेतले तर 150 रुपयांना.
पोरं यायला काही तयार नाही आहे, चला चला म्हणतोय तर त्यांना पाय धुवायला जायचं असतं, शूज धुवायला जायचं असतं.
ओमकार ना इतका नॉटी आहे ना, काही ना काही तर बहाणा काढून समुद्रापर्यंत जातोच. आम्ही वडून आणतो पुन्हा जातो, वडून आणतो पुन्हा जातो.
मॅग्नेट घ्यायचं.
थोडीशी स्ट्रीट शॉपिंग करतोय, आवडीचा विषय सगळ्या महिलांचा नाही का. तर पूर्वासाठी माझ्यासाठी नेकलेस घेतलेले आहेत आणि एक सुविनरसुद्धा. बीचच्या शेजारी असं खूप सुंदर मंदिरसुद्धा आहे. ॲक्च्युली भरपूर मंदिर आम्हाला येता जाता पाहायला मिळाली. मुलं काही थकत नाही आहेत, मी मात्र थकून गेली आहे. म्हणून म्हणतात ना लहानपण देगा देवा. तर लहान असतो ना बॉडी पूर्ण ॲक्टिव्ह असते. आता मात्र थोडं थकायला होतं एवढं सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्यावर.
Hey guys, here is a Poonam who is tired. Here is a mango tree which is
मुलं आंघोळ करतायत, त्यामुळे आम्ही दोघं बाहेर बसलोय, निसर्गाचा आनंद घेतोय आणि त्यानंतर आम्ही सुद्धा फ्रेश होऊ, एक तासभर तरी झोप काढू आणि आराम करून नंतर आम्ही निवांत डिनरला जाणार आहे. आमचा छान आराम झाला आणि आता आम्ही चाललेलो आहोत डिनरसाठी. ज्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही चाललेलो आहोत ना ते हॉटेलपासून जवळपास 10 ते 12 मिनिटाच्या अंतरावर आहे. मी ना लहानपणी असताना मला नेहमी असं वाटायचं की जी वेगवेगळी ठिकाणं असतात ना, जसं की केरळ असेल, हम्पी असेल किंवा असं गोवा किंवा वेगवेगळे ठिकाण, दिल्ली वगैरे, काश्मीर वगैरे, तर तिथे लोकं कशी असतील, घरं कशी असतील, फूड काय असेल, वेदर काय असेल. म्हणजे तेव्हा TV फारसा इतका नव्हता किंवा सोशल मीडियाही नव्हता. आता पटकन गुगल केलं की अमेरिका असेल किंवा युरोपमध्ये कुठलाही देश असो, आपल्याला सगळं फूडपासून, कपड्यांपासून, राहणीमान, वेदर, म्हणजे अगदी सगळ्या मार्केट वगैरे सगळ्या गोष्टी कळतात नाही का. लहान असताना ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसायच्या आणि अगदी साधं विमान जरी घरावरून किंवा शाळेच्या वरून गेलं ना, आम्ही बाहेर पळत यायचो आणि वर मान करून अगदी विमान दूरपर्यंत जाऊपर्यंत बघत उभं राहायचो. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी असायच्या. आता इतक्या गोष्टी सगळ्या इझी झालेल्या आहेत ना, अगदी आपण गुगल केलं की कुठलीही गोष्ट इझिली आपल्याला बघता येते, पाहता येते.
Hello friends, तर आता आम्ही आलेलो आहोत डिनरसाठी मुलांना घेऊन. ॲक्च्युली दुपारी उशिरा जेवलो होतो, जवळपास 4 वाजले, 3:30 वाजले होते, तरीसुद्धा गोव्यात आलेलो आहोत. आणि एका फ्रेंडनं सांगितलं होतं की फॅट फिशमधलं जेवण छान आहे, ट्राय करू शकता तुम्ही म्हणून. आणि संध्याकाळचा असा स्पेशल काही प्लॅन नव्हता, जस्ट डिनर करतोय आणि थोडं स्ट्रीट वॉक करू मूड असेल तर. कारण ऑलरेडी म्हणजे आपण जेव्हा समुद्रावर जाऊन येतो ना, मुलं इतकी खेळतात आणि इतकं त्यांच्याबरोबर प्ले करावं लागतं, त्यामुळे ऑफकोर्स टायर्डनेस होतो. का म्हणून चला, नुसतं खातोय इथं आल्यापासून आम्ही.
Hi, eating dinner at the restaurant called Fat Fish.
Purva. Yes.
Some fish that might be fat.
<laughs> Omkar.
I don't want to eat. I'm not really a fish person, but the name is fat fish. I don't want to eat fat fish and here looks so red.
1 minute.
Hi Poonam.
Yes, आपलं पहिली म्हणजे फिश आली आहे प्रॉपर. गोव्यामध्ये आल्यानंतर फिश खावं असं म्हणते. Actually chicken fish, chicken fish असं होत होतं.
Yeah.
हा, सो अजून आणखीन एक गोष्ट ट्राय करणार आहे, ती येईल थोड्या वेळात. हा, उभा पण घेतो.
Our pizza's arrived.
But may not be able to.
Our pizza's arrived.
Oh, this is the dry prawns. These are the dry prawns.
Made with the dry prawns, not made with
Huh?
Dry prawns
the dry prawns, sun dried prawns balchao.
Oh yeah. Can we? Can you? Yeah. Thank you. I mean, anyway, we are going to try it first time, so I hope.
It's like I don't know you like it or not, but it's different.
Oh no, I think I will like it definitely.
So good.
It doesn't have nuclear, but it looks how Guava Lady does.
So here's a Purva.
Hello, आमचं आत्ताच डिनर झालंय. तर मुलं झोका घेत आहे आणि आता थोडस वॉक करणार आहे. नुसतं आम्ही खातोय.
खूप खाणं झालंय.
हो, उद्या मी फक्त लंचला सॅलड मी कसं म्हणतेस
ओके.
बघू, उद्यापर्यंत भूक लागते आपण असं म्हणतो जेवल्यानंतर.
हो, मस्त होतं पण रेस्टॉरंट पूर्ण.
Omkar, let's go, be careful.
बघून मस्त वाटतं.
The moon has been the same for the past 3 days.
ऊन का?
करा रे, तुमचं चॅनल बंद पडणार आहे सुरू व्हायच्या आधी.
Okay.
थांब थांब, चला या.
Oh my god, we just had a dinner and then now we're going up to our room, and then once we arrive at our room, I'm gonna wash my face, comb my hair,
And the dinner was, oh my God. I'm not going to wash anything. I want except
clean my clothes, and put all my clothes in my bag, and then go to bed.
that.
How about you guys?
Potentially.
Has somebody already pressed the phone? Okay.
Omkar.
Oh my goodness. My goodness, how did you do that, baby?
Look at that.